कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय वाशी येथील प्रयोगशाळा परिचर अनिल सुखदेव माने यांच्या सेवापूर्ती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य तथा रसायनशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक राजाभाऊ बनसोडे, प्रमुख पाहुणे वनस्पतीशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक श्यामसुंदर डोके, तेरणा महाविद्यालय धाराशिवचे माजी प्राचार्य डॉक्टर PN Jadhav, प्राध्यापक महेंद्रकुमार चंदनशिवे उपस्थित होते. यावेळी बोलताना प्राध्यापक श्याम डोके म्हणाले की, अनिल माने यांनी शिवाजी महाविद्यालय बार्शी येथे 14 वर्ष आणि या महाविद्यालयामध्ये 17 वर्ष आपली सेवा प्रयोगशाळेमध्ये परिचर म्हणून केली आहे. माने सर्वांशी मिळून मिसळून वागत असत. यावेळी प्राचार्य डॉक्टर PN Jadhav यांनी महाविद्यालयाच्या स्थापनेपासूनच्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक राजाभाऊ बनसोडे म्हणाले, माने सेवानिवृत्त झाले असले तरी त्यांच्या अनुभवाचा महाविद्यालयास यापुढेही उपयोग होत राहणार आहे. त्यांचे सेवानिवृत्तीनंतरचे जीवन कुटुंबियांसह निरोगी, आनंदी आणि भरभराटीचे जावो, असे ते म्हणाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक महेंद्रकुमार चंदनशिवे यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक MD Undre यांनी केले, तर आभार ग्रंथपाल प्राध्यापक MD Tiparse यांनी मानले. कार्यक्रमास प्राध्यापक वृंद, कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते.